सिंधू करार काय आहे? जागतिक बँकेच्या पुढाकाराने 6 नद्यांवर सिंधू पाणी करार 19 सप्टेंबर 1960 रोजी झाला. करारातील तरतुदीनुसार सिंधू, चिनाब आणि झेलम या पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्यांमधील पाणी पाकिस्तानला वापरता येईल, तर रावी, बियास व सतलज या पूर्वेकडच्या नद्यांचे पाणी भारताला मिळाले. या कराराप्रमाणे 20% पाणी भारताला मिळते, तर 80% पाणी पाकिस्तानला मिळते. Social Yuva Pudhari या तुमच्या हक्काच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नमस्कार, मी अविनाश नळे. तर आज आपण जाणून घेणार आहोत सिंधू नदीचा उगम कुठून झाला, सिंधू नदीची लांबी आणि रुंदी किती आहे, पाकिस्तान सिंधू नदीचं पाणी कुठून वापरतो, सिंधू नदीवर असणारे डॅम कोणते आहेत व त्या डॅमला जर कायमचे बंद केले तर त्याचा पाऊस काळात काय परिणाम होऊ शकतो, महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर असणाऱ्या अलमट्टी धरणाचा संदर्भ द्यावा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते काय? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सिंधू नदीचा उगम कुठून झाला हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल, तर सिंधू नदीचा उगम तिबेटमध्ये कैलास पर्वतरांगातील मानसरोवराजवळील सिंगी कवाब या हिमनदीतून होतो. प्रारंभिक प्रवाह तिबेटी पठार होऊन पश्चिमेकडे वाहत गेला असून नंतर तो भारताच्या जम्मू आणि काश्मीर राज्यातील लडाख प्रदेशात प्रवेश करतो. भौगोलिक दृष्टिकोनातून पाहता सिंधू नदीचा उगम समुद्र सपाटीपासून सुमारे 5500 मीटर उंचीवर आहे. तिच्या प्रवाहाचे प्रारंभिक टप्पे बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये असल्यामुळे नदीच्या जलप्रवाहावर ऋतुकात हिमवर्षाचा मोठा प्रभाव असतो. या नदीच्या पाणलोट क्षेत्रात हिमालय, झास्कर आणि काराकोरम पर्वतांचा समावेश होतो, ज्यामुळे सिंधू नदीच्या भौगोलिक आणि पर्यावरणीय दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण प्राप्त झाले आहे. सिंधू नदीची लांबी आणि रुंदी किती आहे? सिंधू नदीची एकूण लांबी सुमारे 3180 किलोमीटर म्हणजेच 1976 मैल इतके आहे. ही दक्षिण आशियातील सर्वात लांब नद्यांपैकी एक आहे. तिचा प्रवास तिबेट, चीन आणि भारत पाकिस्तानमधून होत जाऊन अरबी समुद्रात समाप्त होतो. सिंधू नदीची रुंदी स्थळानुसार बदलते, म्हणून तिचे एक निश्चित मोजमाप सांगणे कठीण आहे. सरासरी रुंदी अनेक ठिकाणी 1 ते 5 किलोमीटर दरम्यान असते, परंतु काही पात्रांमध्ये पूर काळात ही रुंदी आणखी वाढते. सिंधू नदीचा पाकिस्तान कुठून वापर करतो? पाकिस्तान सिंधू नदीचे पाणी मुख्यतः त्यांच्या देशात प्रवेश करताच वापरायला सुरुवात करतो. गिलगिट बाल्टिस्तान सिंधू नदी पाकिस्तानच्या गिलगिट बाल्टिस्तान प्रदेशातून प्रवेश करते. तेथे नदीचा नैसर्गिक प्रवाह मोठ्या प्रमाणावर आहे आणि हा भाग जलविद्युत प्रकल्पांसाठी महत्वाचा आहे. त्याच पाठोपाठ खैबर पख्तूनख्वा पुढे सिंधू नदी पख्तूनख्वा प्रांतातून वाहते. तेथे टर्बेल डॅम आहे, पाकिस्तानचा सर्वात मोठा जलाशय, जिथून वीज निर्मिती आणि सिंचनासाठी पाणी वापरले जाते. त्यानंतर सिंधू नदी पंजाब प्रांतात प्रवेश करते. सिंधू नदीच्या उपनद्या झेलम, चिनाब एकत्र येतात. या भागात कालवा प्रणाली विकसित केली आहे, जसे चष्मा झेलम लिंक कालवा, ताउंसा बॅरेज. हे पाणी प्रामुख्याने शेतीसाठी वापरले जाते. अखेरीस सिंधू नदी सिंधू प्रांतात वाहते आणि अरबी समुद्रात मिळते. तेथे सुक्कर बॅरेज, गुड्डू बॅरेज आणि कोटरी बॅरेज या महत्वाच्या पाणी व्यवस्थापन केंद्राद्वारे पाणी शेतीसाठी वळविले जाते. कराचीसारख्या मोठ्या शहरांना पिण्याचे पाणी याच नदीतून मिळते. पाकिस्तान सिंधू नदीचे पाणी गिलगिट बाल्टिस्तान पासून सिंध प्रांतापर्यंत विविध ठिकाणी वापरतो. विशेषतः Tarbela dam, Sukkur dam, Kotori barrage हे प्रमुख ठिकाणे आहेत. Tarbela dam, Mangla dam, Chashma barrage व धरण सुक्कर, गुड्डू कोटरी, दियामेर भाषा डॅम. जर ही धरणं कायमची बंद झाली तर, विशेषतः टर्बेला व मंगला डॅम, तर पावसाळ्यात मोठे परिणाम होतील, जसे की पुराचा धोका वाढेल, पाणी व्यवस्थापन पूर्णतः कोसळेल, जलविद्युत निर्मिती थांबेल, मातीचे आणि गाळाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. धरण बंद केले पावसाळ्यात विनाशकारी शेताचे नुकसान, जलविद्युत संकट आणि पाण्याचा तुटवडा या मोठ्या समस्या निर्माण होतील. अलमट्टी धरणाचा संदर्भ सिंधू नदीवरील धरणासाठी तुलनात्मक स्वरूपात नक्कीच देता येईल. विशेषतः धरणाची भूमिका पावसाळ्यातील पूर्ण यंत्रण आणि सिंचन, वीज उत्पादन या बाबतीत धरणाशी साम्य आढळून येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आमची माहिती आवडली असल्यास आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती मिळत राहील. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.